तर संबंधित गुंडांना आमदार खुणवत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. आम्ही गुंड नाही, लोकशाहीमध्ये आंदोलनाचा अधिकार आहे असं आव्हाडांनी म्हटलंय. ज्यांनी आधी सुरुवात केली त्यांच्यावर पोलीस ॲक्शन कधी घेणार असा सवालही उपस्थित केलाय. राड्यावेळेस मी परिसरातच नव्हतो, अन्यथा माझ्यावर बिल फाडलं असतं असंही म्हटलंय.
संबंधित आमदारांबरोबर उभे असलेले सगळे गुंड यांना संबंधित आमदार खुणवतो. खुणवल्यानंतर ते गुंड आतमध्ये जातात, नितीन देशमुखला मारतात. कसं मारलं ते आपण बघितलं, मारणारे किती होते ते पण आपण बघितलं. मग सुरुवात त्यांनी केली, अरे ज्यांनी इशारा केला मार म्हणून त्याच्याबद्दल काही भूमिका घेणार आहे की नाही पोलीस? स्वतः अध्यक्षांनी हा व्हिडिओ बघावा. आता आम्ही गव्हर्नरच्याही कानावर घालून आलो. आम्हाला वाईट या गोष्टीचं आहे की नशिबाने मी त्या परिसरातच नाही आहे, नाही तर 100% यांनी बिल माझ्यावर फाडलं असतं.
आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुख हे माझ्याबरोबर आलेले होते, तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो, माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही, माझ्या मागे फक्त माझा PA चालत असतो, त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं. मी कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही. त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो, आपल्या ताब्यात आहेत ते, त्यांना आपण विचारा ते कसे आले होते. त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असा कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी हे स्पष्टीकरण देतो आहे. चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो, मी परिसरात पण नव्हतो. मी जेव्हा ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही. मी ही घटना घडावी म्हणून कोणाला उद्दीपित केलं का, तर तसंही केलं नाही. मी कोणाला खुणवलं का, तर तसंही केलं नाही.